नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ मी म्हणजे मला काहीतरी तुमच्यासोबत शेअर करायचं आहे म्हणून मी करते. तर काय झालं म्हणजे रोज मी तर ऑफिसला माझ्या पप्पांसोबत येऊन जाऊन करते, पण जे काही गव्हर्नमेंट हॉलिडे असतात तेव्हा मी एस टी महामंडळाने प्रवास करते. आणि ही गेल्या शनिवारचीच गोष्ट आहे, माझ्या पप्पांना शनिवारी सुट्टी असते, त्याच्यामुळे मी एस टीनेच ये जा करते. आणि मी एस टी स्टँडवर गेले, मी मुरुड एस टीला बसले. मुरुड एस टी प्रचंड भरलेली होती, शनिवार रविवार होता. मुरुड एस टीना किती गर्दी असते तुम्हाला माहितीच आहे. आणि मी त्या एस टीमध्ये बसले आणि एक काका बसले, कंडक्टरच्या बाजूलाच बसले. ते कंडक्टर काका पण बाहेरचेच होते, ड्रायव्हर पण बाहेरचेच होते. त्या काकांना नागाव सिद्धिविनायक मंदिर येथे उतरायचं होतं आणि कंडक्टरला नागाव सिद्धिविनायक मंदिर हे माहीत नव्हतं. त्यांना माहीत होतं की नांदगावचं सिद्धिविनायक मंदिर. त्यांनी त्यांना नांदगाव सिद्धिविनायक मंदिर इथलं तिकीट दिलं. आणि गाडी आत्ता रस्त्याचं काम चालू असल्यामुळे नागावमधून जातच नाही, ती पाले बायपासमधून जाते. आणि ती गाडी नागाव सिद्धिविनायक मंदिर येथून गेलीच नाही आणि तो स्टॉप आलाच नाही. चौल नाक्याचा जसा स्टॉप आला तसे ते कंडक्टरच्या बाजूलाच बसलेले काका मला विचारतात, ताई नागाव सिद्धिविनायक मंदिर गेलं का? मी बोलली गाडी तर तिथून आलीच नाही. आणि कंडक्टर काका बोलतेत ना नागाव सिद्धिविनायक मंदिर असं कोणतं स्टॉपच नाहीये. मी बोलली काय काका, स्टॉप आहे पण तो पाठी गेला आणि आपली बस तिथून आलीच नाही. हे कंडक्टर काकांची गोष्ट झाली. मी त्या माणसाला म्हणजे जे काका कंडक्टरच्या बाजूला बसले होते त्यांना मी उतरवलं आणि चौल नाक्यावर सांगितलं की तुम्ही इथून सिताऱ्याने मागे परत जा. ही गोष्ट अशी घडली तर ह्याला जबाबदार कोण? म्हणजे मी तुम्हाला इथे माझ्या काही मोठेपणानं सांगत नाहीये की त्या काकांना मी चौल नाक्यावर उतरून सिताऱ्याने जायला वगैरे सांगितलं, म्हणजे हे तर मी माझं कर्तव्य केलं, पण ह्याला जबाबदार कोण? म्हणजे काही समजतच नाही नक्की चाललंय काय. नागाव आक्षी रोड कधी चालू होणार आहे काय माहिती, आणि सगळी गाडी सुरळीत कधी चालू होईल. म्हणजे आपली एस टी महामंडळ म्हणजे सगळ्यांचेच प्रॉब्लेम आहेत. ज्या बायका कॉटेजसाठी मजुरीवर रोज कामाला जातात त्यांचे किती प्रॉब्लेम आहेत. त्यांना हटाळ्यापर्यंत त्या उतरतात, तिथपर्यंत ते एस टी महामंडळाचं तिकीट काढतात आणि हटाळ्यावर उतरून परत सिताऱ्याचं डबल तिकीट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचा जो स्टॉप आहे आपला नागावचा, जो आपण सातार बंदरकडे जातो, तिथपर्यंत त्यांना डबल तिकीट काढावं लागतं. म्हणजे हा रस्त्याचं काम कधी होणार आहे आणि सगळं नीट कधी चालू होणार आहे काय माहिती. मी इथे माझा मुद्दा मांडण्याचा प्रयत्न केलाय. जर माझं काही चुकत असेल, जर मी काही चुकीचं बोललं असेल तर मला जरूर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.